नमस्कार, PK stories चॅनलवर आपलं स्वागत आहे. मग इतिहासातील प्रसिद्ध 12 मावळ हा इतिहास तुम्हाला माहीत आहे का? सह्याद्रीच्या मुख्य रांगेला पूर्वेकडे अनेक लहान लहान शाखा फुटल्या आहेत. अशा दोन उपशाखांच्या मधून सामान्यतः एखादी छोटीशी नदी उगम पावते. या नद्यांच्या खोऱ्यांना मावळ किंवा खोरी म्हणत असत. त्यामुळे या प्रांतात वाहणाऱ्या नद्या, उपनद्या, किल्ल्यांच्या अथवा गावांच्या नावावरून हा प्रदेश ओळखला जातो. Chhatrapati Shivaji maharaj यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना हे 12 मावळ एकत्र करून केली होती. या डोंगराळ मावळ प्रांतची सीमा दक्षिणेकडे रायरेश्वराचे पठार ते उत्तरेकडील राजमाची किल्ला परिसर, पश्चिमेकडे अभेद्य जावळीचे खोरे, कोकण प्रदेश आणि पूर्वेकडे सपाट पुणे परगणा अशी आहे. या भूप्रदेशात राहणाऱ्या लोकांना Mavale असं म्हणत. या मावळांनी सुभानमंगळ लढाई, प्रतापगड रणसंग्राम, सुरतेची लूट, पावनखिंड रणसंग्राम, शाहिस्तेखानावरील छापा अशा अनेक इतिहास प्रसिद्ध प्रसंगात पराक्रम गाजवला आहे. अशा या लढाऊ भागाची भौगोलिक माहिती घेऊया. पहिला मावळ रोहिड खोरे. रोहिड खोरे नीरा नदीच्या खोऱ्यांच्या काही भागात वसलेले आहे. त्यात एकूण 42 गावं आहेत. तर रोहिडा किल्ला हा हे खोऱ्याचं मुख्य ठिकाण होतं. या खोऱ्यातील देशमुखी खोपडे आणि जेधे या दोन घराण्यात विभागली होती. कान्होजी जेधे यांच्याकडे भोर तरफ भागाची देशमुखी होती, तर उतरोली तरफ भागाची देशमुखी खोपडे यांच्याकडे होती. अशा रोहिडे खोऱ्याच्या दोन तरफ झाल्या होत्या. कान्होजी जेधेंची राजनिष्ठा अभंग असल्याचा प्रत्यय अफजल खान व वधप्रसंगी आला होता.
अनेक देशमुख खानाला जाऊन मिळत असताना कान्होजींनी शिवरायांना भक्कम पाठिंबा दिला. शिवरायांच्या दरबारात पहिले पान होते, म्हणजे कोणतीही मोहिमा आली तरी पहिले पत्र जेधेंना पाठवले जायचे. दुसऱ्या नंबरची मावळ हिरडस मावळ. हिरडोशी या गावावरून या मावळाला हिरडस मावळ असे म्हटले जायचे. या मावळात एकूण 53 गावे होती. त्यातील काही भाग हा नीरा नदीच्या खोऱ्यात येतो. हिरडस मावळची देशमुखी ही बांदल घराण्याकडे होती. यातील 53 गावापैकी फक्त शिंद या गावच्या नावाप्रमाणे कसबा ही उपाधी होती, तर इतर गावच्या मागं मौजा ही उपाधी लावलेली असायची. त्यावरून शिंद हे त्या मावळाचे मुख्य ठिकाण होते. ही सर्व गावं सध्याच्या पुणे जिल्ह्याच्या भोर तालुक्यात मोडतात. मावळ नंबर 3, वेळवंड खोरे. हे खोर वसलं आहे ते वेळवंडी नदीच्या खोऱ्यात. एकूण 33 गाव या खोऱ्यात होती. वेळवंडी नदी गुंजन मावळात उगम पावते आणि पुढे वेळवंड खोऱ्यातून वाहत जाऊन रोहिड्या खोऱ्यातील नैरा नदीस मिळते. हरणस, पसुरे, करंदी कांबरे, तळे मिशवली, लव्हेरी, जोगवडी आदी ऐतिहासिक नावे गावे या खोऱ्यात आहेत. त्यातील हरणस हे खोऱ्याचं मुख्य केंद्र होतं. तर या मावळची देशमुखी होती सरदार बाबाजी धुमाळ यांच्याकडे. डोहर यांना आढळराव असा किताब होता. मावळ नंबर 4, गुंजन मावळ. हे मावळ गुंजवणी नदीच्या खोऱ्यात असलेले आहे. गुंजवणी नदी याच मावळात उगम पावते आणि पुढे नीरा नदीस जाऊन मिळते. जवळपास 81 गाव या खोऱ्यात होती. खोऱ्याच्या उत्तरेस कानद खोरे, ईशान्येस खेडबारे, पूर्वेस शिवगंगा नदी, आग्नेयेस वेळवंड खोरे, दक्षिणेस हिरडस मावळ, नैऋत्य व पश्चिमेस कोकण आणि वायव्येस मोशे खोरे. गुंजन मावळातील गावापैकी काही गावे सध्याच्या भोर तालुक्यात येतात आणि काही वेल्हा तालुक्यात मोडतात.
या मावळातील मुख्य गाव आंबवणे. ही स्वराज्याची पहिली राजधानी रायगड राजगड ही देखील याच खोऱ्यात येते. इथली देवमुखी होती सिलिंबकर घराण्याकडे. ते Shivaji महाराजांच्या स्वराज्याच्या उपक्रमात पहिल्यापासून सहभागी होते. महाराजांच्या खास घरोब्यातील देशमुख म्हणून त्यांना ओळखलं जायचं. मराठेशाहीच्या अखेरपर्यंत या घरातील पुरुषांनी कर्तबगारी गजावली. मावळ नंबर 5, कानंद खोरे. हे मावळ काळंदी नदीच्या खोऱ्यात वसलेलं आहे. काळंदी नदी याच खोऱ्यात उगम पावते आणि पुढे गुंजन मावळात गुंजवणी नदीस मिळते. या मावळाचं मुख्य ठिकाण म्हणजे कानद. या मावळच्या सीमेवरच स्वराज्याची मुहूर्तमेढ ज्या तोरणा किल्ल्यावर रोवली तो आहे. या मावळची देशमुखी मरळ घराण्याकडे होती. झुंजारराव हा किताब त्यांना मिळाला होता. भट्टी, पाबे, विंझर, धाणेप, कोंढावळे, चापटे आदी ऐतिहासिक गावे या मावळात आहेत. मावळ नंबर 6, मोसे खोरे. हे मावळ मोसे म्हणजे मोशी नदीच्या खोऱ्यात वसलेले आहे. ही नदी मोसे खोऱ्यातच पुढे मुठा नदीस मिळते. या मावळात 82 गावे आहेत. त्यात तव, निगडे, मोसे, शिरकोली अशी ऐतिहासिक गावे आहेत. या भागात कुंभा, कावळ्या देव आदी घाट आहेत. मोसे बुद्रुक हे या मावळचं मुख्य ठिकाण. इथली देशमुखी होती पासलकर घराण्याकडे. यशवंतराव हा त्यांचा किताब होता. आता पाहूया 7 नंबरचं मावळ, जे आहे मुठा खोरे. मुठा खोरे हे मुठा नदीच्या उगमापासून काही अंतरावरच्या खोऱ्यात वसलेलं आहे. पुढे ही नदी मोसे खोऱ्यातून व कर्यात मावळातून वाहत जाते आणि पुणे परगण्याच्या हवेलीतर्फेतील मुळा नदीस जाऊन मिळते. आंदगाव, मुठा अशी ही एकूण 19 गाव या मावळात आहेत. या मावळात एकही किल्ला नाही. मारणे घराण्याकडे इथली देशमुखी होती. त्यांना गंभीरराव असा किताब होता.
मावळ नंबर 8, पौडखोरे. हे मावळ मुळा नदीच्या उगमापासूनच्या काही अंतरावरील खोऱ्यात वसलेले आहे. या मावळातील गावांची संख्या एकूण 82 इतकी होती. पौड हे इथलं मुख्य ठिकाण असलं तरी पौड खोऱ्यात 3 तरफ होत्या. यात गिऱ्हे तरफ, तामणखोरे तरफ, कोरबारसे तरफ असे हे 3 तरफ होते. या मावळात घनगड व कोरीगड हे 2 किल्ले होते. या मावळात ताम्हिणी घाट, लेंडी घाट, वाघजाई घाट, गाढवलोट घाट आहेत. इथली देशमुखी होती ढमाळे घराण्याकडे आणि त्यांचा किताब होता राऊतराव. मावळ नंबर 9, पवन मावळ. हे मावळ पवना नदीच्या खोऱ्यात वसलेले आहे. ही नदी पुढे मुळा आणि भीमा नदीला मिळते. या मावळात एकूण 80 गावे आहेत. या मावळात बेबड, ओव्हळ, शिंदगाव आदी ऐतिहासिक गावे आहेत. पवन मावळाच्या 2 तर्फा आहेत. त्यापैकी शिंदे तर्फेची देशमुखी शिंदेकडे होती. त्यांच्याकडे 37 गावे होती आणि घारे तर्फेची देशमुखी ही भोपतराव घारे देशमुख यांच्याकडे होती. त्यांच्याकडे एकूण 43 गावे होती. या मावळातील गावे ही सध्याच्या मावळ तालुक्यात व काही गावे पौड तालुक्यात मोडतात. उत्तरेला लोहगड, विसापूरची डोंगर रांग, पश्चिमेला आतवण, मोरवे ही गावे, पूर्वेला चांदखेड, बेबड, वोहोळ तर दक्षिणेला दखणे, सावरगाव या पवन मावळच्या सीमा होत्या. तुंग उर्फ कठीणगड व तिकोणा उर्फ वितंगडगड हे या मावळातील किल्ले. 17व्या शतकाचा शेवट ते 1947 सालापर्यंत पौड मावळातील हे 2 किल्ले व बरीच गावे पंत सचिवांच्या भोर संस्थानात होती. मावळ नंबर 10, नाणे मावळ.
हे मावळ इंद्रायणी नदीच्या खोऱ्यात वसलेले आहे. इंद्रायणी पुढे भीमा नदीला मिळते. या मावळात 89 गावे आहेत. यात नाणे, टिकावे, कार्ले आदी ऐतिहासिक गावे आहेत. यातील नाणे हेच या मावळाचे मुख्य केंद्र होते. या मावळात बोरघाट व कुरवंडी आदी घाट आहेत. या मावळात राजमाची, लोहगड, विसापूर अत्यंत महत्त्वाचे किल्ले आहेत. इथली देशमुखी गरुड आणि दळवी या घराण्याकडे होती. मावळ नंबर 11, खेडबारे मावळ. हे मावळ शिवगंगा नदीच्या खोऱ्यात वसलेले आहे. ही नदी सिंहगडाच्या दक्षिणेस उगम पावते आणि सध्याच्या पुणे सातारा रस्त्याच्या पश्चिमेस समांतर वाहत पुढे जाऊन गुंजवणी नदीस मिळते. गुंजवणी नदी पुढे नीरा नदीस मिळते. या मावळात 42 गावे आहेत. खेड, शिवापूर, रांझे, कोंढाणपूर, कल्याण, कापूरहोळ आदी ऐतिहासिक गावे या मावळात आहेत. तर खेड हे या मावळाचे मुख्य ठिकाण. या मावळात सिंहगड किल्ला आहे. इथली देशमुखी कोंडे या घराण्याकडे होती. चला तर पाहूया लास्टचा मावळ नंबर 12, सर्वात कर्यात मावळ. ही पुणे परगण्याची एक तरफ आहे. कर्या म्हणजे खेडेगाव, कर्यात मावळ म्हणजे मावळची खेडी. या मावळात 36 गावे होती. त्यापैकी 18 गावांची देशमुखी ही करंजावणे घराण्याकडे होती आणि 18 गावची देशमुखी पायगुडे घराण्याकडे होती. करंजावणे देशमुखांचा किताब भालेराव असा होता, तर पायगुडे देशमुखांचा किताब रविराव असा होता. या मावळात खामगाव मावळ, आगळंबे मांडवी आदी ऐतिहासिक गावे आहेत. तसेच पुणे परगण्याचं करेपठार, जेजूर, सासवड, पांगारी, नारायणपेठ आदी ऐतिहासिक गावी आहेत. पुरंदर किल्ला याच परिसरात आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय शिवराय.